नमस्कार. अ, सुरुवातीला माझा परिचय देतो. नाव संदीप जाने आहे. शेती करतो आणि शेतीसोबत एक सुंदर व्यवसाय आहे. तर आज जसं रोहनखेड इथे जे निलेशदादा झांबरे पाटील आहेत यांच्या शेतामध्ये आहोत आणि apsa eighty जे प्रोडक्ट आहे या प्रोडक्टचा खूप चांगल्या प्रकारचा अनुभव दादाजवळ आहे. जवळपास किती वर्षापासून दादा हे यूज करून आहे?
पाच वर्ष पाच.
पाच वर्षापासून या apsa eighty या प्रोडक्टचा दादा वापर करून राहिले. तर आज आपण थोडेसे अनुभव दादाचे apsa eighty या प्रोडक्टचे जे आहेत ते जाणून घेऊ की याचे काय फायदे होत आहेत त्यांना आणि कशा प्रकारे उत्पन्न वाढत आहे आणि खर्च कमी होत आहे. तर मला सांगा निलेश दादा की तुम्हाला apsa eightyचे नेमके काय फायदे जाणून राहिले आपल्या कपाशी आणि वेगवेगळे जे आपण उत्पन्न घेऊन राहिलो त्याच्यामध्ये?
औषधची बचत होते समजा, औषध कमी राहते, पानाला चिपकून राहते आणि झाडात चमक चमक चांगली येते.
हो, चमक चांगली राहते.
सिलिकॉन बेस झाल्याने चमकदार झाड राहते.
बरोबर आहे.
औषध कसं आहे, पाणी गिनी आलं समजा एक दोन तासात तर फवारा सक्सेस समजून घ्या.
हो, शंभर टक्के औषध लागून राहिले.
हो, शंभर टक्के
आणि बाकीचे जे क्षेत्रफळ आहेत तुमच्या आजूबाजूनं त्याच्यामध्ये आणि आपल्या कपाशीमध्ये काय फरक दिसून राहिला आज?
रंग दिसते, तर चमक वाढ हे साऱ्या गोष्टी म्हणजे औषधाचा शंभर टक्के रिझल्ट आला म्हणजे शंभर टक्केच काम झालं ना आपलं.
हो हो, आणि कपाशी आपली फ्रेश आहे एकदम.
फ्रेश आहे.
आणि या तुम्ही दादा विशेष म्हणजे असं म्हणा की या क्षेत्रफळात फेर पण तुम्ही म्हणता मारला नाही.
नाही फेर नाही याच्यात, अजिबात फेर नाही, एकही फेर नाही. यावर आले निंदन एकच आहे, एकच निंदन आहे.
हो, निंदन एकच झालेलं आहे. बरोबर आहे.
क्लीन गंच्या अंगावर
हो, आणि किती जवळपास तुम्ही किती लिटर आतापर्यंत या क्षेत्रफळात वापरलं?
साठी आपली एक पाच लिटरची कॅन झाली समजा आता हा झाली.
पूर्ण झाली एक कॅन. हो, आणि उत्पन्न दरवर्षी किती होते तुम्हाला जवळपास सरासरी?
आता लोक सांगितलं ते खोटंच वाटते, कोरडूमध्ये इतकं समजा झालं तर आता हे आता आमच्या गावाचे लोक झाले, माहीत आहे समजा काय झालं काही नाही.
हो हो,
आपण मागच्या वर्षी या सालात अठरा प्लस होतो, त्याच्या दोन वर्ष वीस होतो.
अरे बाप, वीस होते.
हो
त्याच्यातून तुम्हाला काय वाटते apsa eightyचा काही रोल आहे त्याच्यामध्ये?
वा वा, नाही तर काय तर आता कसा रोल सगळीचाच आहे.
म्हणजे हो हो
<laughs> कोणाला सोडता येत नाही ना, हाताला पाच बोट आहेत तर पाचही बोटीचं काम आहे ना बा, एक बोट नसलं तर काम हुकून जाईन ना.
हो हो, बरोबर आहे. हो हो हो, म्हणजे apsa eightyमुळे असं म्हणा की झाडाची जी क्वालिटी आहे आपली ते चांगल्या प्रकारची आहे आणि उत्पन्न वाढवण्यासाठी एक या प्रोडक्टची आपल्याला चांगली मदत होऊन राहिली.
हा. हो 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 चांगल्या प्रकारे. हो हो साथ आहे, चांगली साथ आहे.
तर पहा दादाचे हे सुंदर अनुभव आहेत. म्हणजे या प्रोडक्टमुळे जवळपास असं म्हणा की त्यांच्या उत्पन्नामध्ये पण फरक पडत आहे आणि तेच वापरत नाहीत तर त्यांच्या माध्यमातून अनेक शेतकरी पण वापरून राहिले. त्यांनी फक्त त्यांचे अनुभव शेअर लोकांना केले आणि जवळपास apsa eightyचे चांगल्या प्रकारे ते एक मदत म्हणून शेतकऱ्यांना करत आहेत. तर अशा प्रकारे या प्रोडक्टचे रिझल्ट दादा घेत आहेत. तर मग कमी खर्चामध्ये उत्पन्न देणारं एक हे एकमेव चांगल्या प्रकारे आपल्याला प्रोडक्ट आपल्याला मदत करू शकते.
नाही, चांगला प्रॉडक्ट आहे, काही वांदा नाही.
तर हे असे दादाचे अनुभव आहेत. धन्यवाद.